नमस्कार मित्रांनो, पुणे विभागातील सर्वात मोठा रोजगार मेळावा म्हणजेच नमो महारोजगार मेळावा बारामतीमध्ये येत्या 2 मार्च व 3 मार्च 2024 रोजी होणार आहे. तर या मेळाव्यासाठी ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करणे आवश्यक असणार आहे. अनेकांनी विचारलं की ते कसे करायचे, संपूर्ण प्रक्रिया दाखवा. तीच प्रक्रिया या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. संपूर्ण व्हिडिओ पहा, शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम google.com किंवा क्रोम ब्राउझरवर येऊन अधिकृत वेबसाईट mahaswayam.com ही सर्च करायची आहे. यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये बघा, नमो महारोजगार मेळाव्याची ही जाहिरात आहे, ठाण्यासाठी आहे, पण ठाण्याची भरती कॅन्सल झालेली, त्यामुळे तुम्ही इथं रजिस्ट्रेशनवर क्लिक करा, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडा आणि खाली येऊन नेक्स्ट सिलेक्ट करा. यानंतर पुढील पॉपअप विंडोमध्ये तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांक व्यवस्थित टाकून त्यानंतर तुम्ही त्याखाली तुमचा मोबाईल नंबर टाकून पुढे गेट OTPवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या दिलेल्या नंबरवर तुम्हाला 4 अंकी OTP मिळणार आहे. तो OTP टाकून तुम्ही व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, पुढील पॉपअप विंडोमध्ये तुम्हाला तुमची पर्सनल इन्फो म्हणजेच की तुमचे फर्स्ट नेम, तुमच्या वडिलांचे नाव, त्यानंतर तुमचे आडनाव, या सर्व बेसिक जी माहिती आहे ती तुम्ही व्यवस्थित भरायची आहे. तुमचं जेंडर सिलेक्ट करून तुमची जन्मतारीख जी की महिना आधी, नंतर दिनांक आणि त्यानंतर वर्ष याप्रमाणे निवडून तुम्हाला पुढे जायचे आहे. आता यामध्ये तुम्ही बघा, सर्वात प्रथम तुम्हाला जन्मतारीख निवडताना सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे आणि यानंतर तुम्ही तुमचा एखादा अल्टरनेट मोबाईल नंबर टाकू शकता, नसेल तर तुम्ही सरळ काय करा, ईमेल ID टाका तुमचा आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करून पुढच्या विंडोमध्ये जायचं आहे. मी ईमेल ID टाकून घेतो आणि नेक्स्ट करतो. आता यामध्ये ॲड्रेस म्हणजेच की तुमचा पत्ता कुठला आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्ही इथे भरायची आहे. आता मित्रांनो, हे जे आपण रजिस्ट्रेशन करतोय हे ठाणेसाठी आहे, असंच सेम बारामतीसाठी देखील तुम्ही करू शकता. इझिली सेम प्रोसेस असते. आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायला लागतं आणि नंतर मग उपलब्ध पदांसाठी तुम्ही महास्वयंच्या वेबसाईटवर जाऊन, म्हणजे जे की तुम्हाला फर्स्ट आपण होम पेज बघितलं त्यावर जाऊन अप्लाय करू शकता. आता मी या ठिकाणी आधी सगळे पत्ता वगैरे माहिती भरून घेतो. माझा पत्ता मी टाकून दिला. यानंतर या ठिकाणी आपण आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आणि जिल्हा निवडून झाल्यानंतर तालुका. आता तालुक्यासाठी ऑप्शन पॉपअप येत नाही आहे, आपण काय करायचं, इंदापूर महातालुका टाईप करून द्यायचं. जे आपलं शहर आहे ते शहर टाकायचं आणि शहर टाकल्यानंतर आपला पिनकोड टाकून या ठिकाणी आपण नेक्स्टवर क्लिक करणार आहोत.
आता यानंतर सर्वात महत्त्वाचे जे आहे की शैक्षणिक पात्रता, म्हणजे तुमची क्वालिफिकेशन काय आहे, ज्यावरून ठरणार की तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करू शकता, हे व्यवस्थित निवडायचं आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत बघा, MBA, BA, 10वी, 12वी, MCom, BCA, MCA, MCVC, LLB, BE, BTech, MSc Agri, भरपूर सगळे ऑप्शन आहेत. नर्सिंगपासून D Pharm, B Pharm, MBBSपासून BMS सगळं आहे. तुमचे जे काही शिक्षण झालं आहे ते तुम्ही इथे या ठिकाणी निवडायचं आहे. आता समजा SSC आपण धरूया की 10वीच झाली आहे, 10वी निवडायचं. नंतर इथं समजा तुमचं ITI झालं असेल तर ITIमध्ये तुम्ही कुठला ट्रेड होता तुमचा, हॉर्टिकल्चर होता, हॉर्टिकल्चर होता, लँडस्केपिंग होता, किंवा तुमचं अजून कुठला फिटर होता, वेल्डर होता, ड्रेस मेकिंग होता, फॅशन डिझाईन होता. भरपूर इथं ऑप्शन एवढे आहेत ना मित्रांनो की प्रत्येक ट्रेड किंवा प्रत्येक माहिती यांनी या ठिकाणी कव्हर केली की उमेदवारांना अडचण येऊ नये. डिझेल मेकॅनिक देखील आहे, फिनान्स आहे, सर्वच आहे. यामध्ये तुमचा ITI एखाद्या ट्रेडमध्ये झाला असेल तर तुम्ही तो ट्रेड या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. समजा आता वेल्डर असेल किंवा टर्नर असेल, भरपूर गोष्टी असतात. आणि नसेल काय झालं तर तुम्ही सरळ काय करायचं, ही फील्ड सोडून द्यायची. आता मी या ठिकाणी फिटर निवडतो एक, जस्ट तुम्हाला दाखवायला. यानंतर पुढे काय आहे की तुमचं समजा बिझनेस तुमचा एखादा तुमचा साईड कोर्स कुठला झालेला आहे, ज्यामध्ये पॉवर सेक्टर आहे, इलेक्ट्रॉनिक सेक्टर आहे, प्रिंटिंगमध्ये आहे, ऑटोमोटिव्ह आहे, व्यवसाय बिझनेस ज्याला म्हणतात, त्यामध्ये तुमचा एखादा कोर्स झाला असेल तर तुम्ही तो कोर्स देखील निवडू शकता. नसेल तर तुम्ही सोडून द्या सरळ व्यावसायिक म्हणजे वोकेशनल स्ट्रीम. त्यानंतर काय आहे की तुमचं इंजिनिअरिंग झालं आहे तर तुमचं कुठल्या ट्रेडमध्ये झालं, इलेक्ट्रिकल आहे, मेकॅनिकल आहे, कम्प्युटर आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ENTC आहे, डेअरी टेक्नॉलॉजी आहे किंवा ऑटोमेशन आहे, केमिकल आहे, पॉवर आहे, टेक्स्टाईल आहे, ऑटोमोबाईल आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, भरपूर ऑप्शन आहेत. नसेल तर सर मी काय करतो, नेक्स्ट करून या ठिकाणी पुढे येतो. आता काय निवडायचं तुम्हाला या ठिकाणी की तुम्ही कुठल्या क्षेत्रातील नोकरी शोधता किंवा तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये नोकरी करायची आहे ते देखील तुम्हाला इथे निवडायचा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता मी या ठिकाणी बघा एक निवड करतो काहीतरी तुम्हाला दाखवायला जस्ट की कसं करायचं किंवा काय, कुठलं निवडू, ऑटोमोबाईल वगैरे दिसतंय का कुठं, सेल्स वगैरे, सेल्स निवडतो. समजा मी इथं सेल्स निवडलं, हे बघा आता मी सेल्सला या ठिकाणी निवडलं. आता सेल्स निवडल्यानंतर आता मला खाली की नाही लोकेशन निवडायचे आहेत की कुठल्या लोकेशनला तुम्ही सर्च करताय. समजा तुम्ही मुंबई करताय, पुणे करताय. आता इथं बघा नथिंग सिलेक्टेड, म्हणजे या ठिकाणी कुठलाच ऑप्शन येत नाही. आता बारामती मी टाकून बघतो तर नो रिझल्ट दाखवते बघा, रिझल्ट येत नाही म्हणजे बारामतीमधील सेल्स डिपार्टमेंटला कुठलीही वॅकन्सी नाही किंवा कुठंच नाही आहे. अजून एक मी पुणे टाकून बघतो, हे बघा पुण्याला पण काही येत नाही आहे, म्हणजे इथं वॅकन्सी नाही आहे. आता मी काय करतो, सेक्टरवरचं जे आहे ते सेक्टर बदलतो. आता आपण दुसरा ऑप्शन सिलेक्ट करून बघूया. क्षेत्रामध्ये आता ऑटोमोबाईल निवडलं किंवा दुसरं कुठलं निवडायचं, समजा आपण काय करूया, थांबा एक मिनटं, प्रायव्हेट निवडलं की प्रायव्हेट कंपनीचा कुठला ऑप्शन दिसतोय का म्हणून बघूया आपण. नेक्स्ट करतो, परत बॅक आलं काय, नेक्स्ट, हां नेक्स्ट करून घ्या. आता प्रायव्हेट निवडलं मी, तर प्रायव्हेटमध्ये बघा इथं ऑप्शन आलं लगेच, सातारा, ठाणे, पालघर, रायगड, मुंबई, नागपूर, रत्नागिरी या सर्व ठिकाणी वॅकन्सी आहेत. मी आता सातारा बघतो. सातारामध्ये लगेच कंपनीचं ऑप्शन आले बघा इथे, कुठली कंपनी पाहिजे तुम्हाला, सायक्लो ट्रान्समिशन या कंपनीमध्ये ही वॅकन्सी आहे. एवढं करून तुम्ही काय करायचं, फक्त सबमिटवर क्लिक करायचं. तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट झालेला आहे. हे बघा, सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित चेक करा. तुम्हाला याचा ईमेल देखील येईल की तुमचा आता अर्ज सिलेक्ट झालेला आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा SMS पण येणार आहे. आता बघ, तुम्ही याची प्रिंट काढून घेऊ शकता आणि तुमचा अर्ज या प्रकारे सबमिट केला जाणार आहे. हा अर्ज सबमिट केलेला घेऊन तुम्ही उपस्थित या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित राहायचे आहे. मग तो बारामतीमध्ये असेल, ठाणेमध्ये असेल किंवा कुठेही नमो महारोजगार मेळाव्याला तुम्ही या प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. आता इथं तुम्ही बघा, बारामती किंवा पुणे सिलेक्ट करू शकता. पुणे सिलेक्ट केल्यानंतर सर्च ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये बारामती महारोजगार मेळाव्याची सविस्तर माहिती तुम्हाला दिसणार आहे, वॅकन्सी दिसणार आहेत. तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.